विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आयुष्य आनंदाचा उत्सव या पाठाचा पुढील भाग. आतापर्यंत आपण या पाठामध्ये पाहिलं की आनंद हा माणसाच्या अंतरंगात असतो आणि त्याला प्राप्त करण्यासाठी खूप टनाटनाच्या आनंदाचा आवश्यकता म्हणजे टनाटनाच्या आनंदाची आवश्यकता न भासता माणूस जीवनातील क्षणाक्षणातून आणि कणाकणातूनही आनंदाचा उपभोग घेऊ शकतो. आणि म्हणून या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आयुष्य आनंदाचा उत्सव या पाठाचा पुढील भाग. बघा लेखक काय म्हणतात, आपण एखाद्या कलेशी आपलं नातं जोडावं की जेणेकरून ती कला आपल्याला आनंद देऊन जाईल, पण त्या कलेत आपण पारंगतच झालो पाहिजे असं नाही. उदाहरणं दिली होती मी बरीचशी की लता मंगेशकर होता येत नाही म्हणून गाणं म्हणायचंच नाही किंवा प्रयत्नच करायचा नाही असं कुठेही नाही आहे. आपण स्वतःला आनंदी करण्यासाठी गाणं म्हणू शकतो. आणि म्हणून मी उदाहरण दिलं होतं की प्रत्येक व्यक्ती लता मंगेशकर जरी बनू शकली नाही तरी ती प्रत्येक व्यक्ती तिच्या बाथरूममध्ये लता मंगेशकरच असते, कारण ती तिचं गाणं हे तिच्या आनंदासाठी गात असते. आणि म्हणून या ठिकाणी लेखक म्हणतात बघा की ताजमहल बांधता नाही आला तरी चालेल, ताजमहालासारखी कलाकृती जरी मला एक उत्तम कलाकार कलावंत म्हणून बांधता नाही आली म्हणजे याचा अर्थ असा नाही की मला आयुष्यात मी केलेल्या गोष्टीचा आनंद होणार नाही. मी जर ताजमहालच बांधला तरच मला आनंद होईल. आणि जर मी वाळूत रेतीमध्ये लहानपणी बनवलेली हात म्हणजे हात पाय रेतीमध्ये दाबून बनवलेली जी खोपडी आहे, छोटीशी झोपडी आहे, हे रेतीमध्ये बनवलेले जे किल्ले आहेत, हे किल्ले बनवल्यानंतर मला त्या गोष्टी ताजमहाल बांधल्यापेक्षाही जास्त महत्त्वाच्या वाटतात. आणि म्हणून आनंद मानणे हा त्या व्यक्तीच्या प्रवृत्तीवर अवलंबून असतो, ना की त्याच्या बाहेरून मिळणाऱ्या बाह्य गोष्टीवरती. आणि म्हणून लेखक म्हणतात बघा की शिकण्यातला आनंद हा तर आयुष्यभर न संपणारा असतो, शिकलेलं शिकवण्यातही आनंद असतोच. हा आनंद आपण किती घेतो, नाईलाजाने नव्हे, परीक्षा देण्यासाठी नव्हे की कुणावर उपकार म्हणून नव्हे, केवळ स्वतःची हौस म्हणून काही शिकून पहा. एखादी कला, एखादी भाषा, एखादा खेळ. माणसं स्वतःची हौस, स्वतःचा छंद विसरू कशा शकतात याचंच मला न उलगडलेलं कोडं पडतं. म्हणजे लेखक काय म्हणतात की जगासाठी जरी मला ती कला अवगत होत नसेल तरी चालेल, पण मला आवडते, मला आनंद मिळतो, मला करायला जमतं ते, त्याच्यातून मी खूप खुश होते, या गोष्टीसाठी तरी एखादी गोष्ट करून बघा. आणि म्हणून लेखक म्हणतात की स्वतःची हौस इतरांना सुखी करण्यासाठी कोणावरती उपकार म्हणून आपल्याला ते काम करायचं नाही, तर स्वतःला खुश करण्यासाठी आपण ती कृती करायची आहे. आणि म्हणून एखादी कला, एखादी भाषा, एखादा खेळ आपण काय करून बघावं, पारंगत करून बघावं. आणि म्हणून याच्यासाठीची उदाहरणं मी दिली होती की ज्या ज्या वेळेस आपण लहानपणी टिक्कर बिल्ला खेळतो, हा टिक्कर बिल्ला खेळत असताना मनाला जो आनंद प्राप्त होतो त्या आनंदाची तोड जगात कुठल्याच गोष्टीला नसते. म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा आपण आयुष्याचा आनंद शोधू शकतो, त्याचा सण साजरा करू शकतो. आणि म्हणून लेखक म्हणतात की जगाला खुश करण्याच्या नादामध्ये, जगाला सुखी करण्याच्या नादामध्ये आपण आपली स्वतःची हौससुद्धा भागवून घेऊ शकत नाही. जग काय म्हणेल या गोष्टींपेक्षा मला काय वाटतं ही गोष्ट जास्त महत्त्वाची असली पाहिजे. आणि जेव्हा ही गोष्ट जास्त महत्त्वाची असेल तेव्हा माणूस खऱ्या अर्थाने आनंदी राहू शकतो. आणि म्हणून लेखक म्हणतात की स्वतःची हौस, स्वतःचा छंद माणसं कसे विसरू शकतात, हेच माझ्यासाठी एक न पडलेलं काय, न उलगडलेलं एक कोडं आहे. खेळाचा आणि छंदाचा उद्देशच केवळ आनंद हा असतो. पोटा पाण्यासाठी उद्योग आणि आनंदासाठी छंद इतकं हे साधं गणित आहे. म्हणजे उदाहरणार्थ मागील उतार्यामध्ये आपण पाहिलं की लता मंगेशकर गानसम्राज्ञी आहेत, भारताची ती प्रतिमा आहे, गरिमा आहे. अशा प्रतिष्ठित असलेल्या गानसम्राज्ञीने गायलेले गाणे, जसं उदाहरणार्थ त्यांचं देशभक्तीपर गाजलेलं गीत म्हणजे ए मेरे वतन के लोगो, जेव्हा आपण पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला ऐकतो, अंगावरती एकदम रोमांच उभा होतात, रोमांच उभे होतात म्हणजेच सरकन अंगावरती काटा येतो आणि आपल्याला ते गाणं हृदयाला एवढं स्पर्श करून जातं की अक्षरशः डोळ्यातून पाणी निघताना दिसतं. हे गाणं त्यांनी एक उद्योग म्हणून, व्यवसाय म्हणून गायलं असेल, पण ते गाणं गात असताना त्यांच्या अंतरंगात देशभक्तीची जी भावना आहे ती भावना म्हणजे त्यांचा छंद आहे. गाणं हे त्यांचं काय आहे, छंद आहे. आणि म्हणून मी उदाहरण दिलं की उद्योग आणि छंद, पोट भरण्यासाठी आपण उद्योग करतो, तो छंदात रूपांतरित होऊ शकत नाही. आणि छंद हा मनाला आवड निर्माण करण्यासाठी, मनाला सुख देण्यासाठी निर्माण करायचा असतो. आणि म्हणून लेखक म्हणतात की हे साधं गणित म्हणजे कोणतं पोटापानासाठीचा उद्योगधंदा आणि मनाला प्रसन्न करण्यासाठी, आनंद निर्माण करण्यासाठीचा छंद जोपासणे हे साधं गणित माणसाला जमलं पाहिजे, तरच तो अगदी काय करू शकतो, कुठलाही आनंद घेऊ शकतो. आणि एवढंच नाही तर यासाठीचे उदाहरणंसुद्धा ते देतात बघा की छंद म्हणाल तर तो अगदी दगड जमा करणार आहे. म्हणजे दगड म्हणजे लहानपणी आपण शे म्हणजे खेळायला गेलो ग्राउंडवरती की छान गुडगुडीत दगडं दिसली की आपण छान गुडगुडीत असलेली ही दगडं जमा करतो आणि त्याचे झेलगोटे खेळतो. या झेलगोट्यांसाठी जमा केलेली दगडं प्रत्येकच आपल्याला आवडतो असं नाही, तर त्याच्यामध्ये अगदी सॉफ्ट गुडगुडीत असलेला असं एखादं दगड आपल्याला आवडतं आणि आपण तशा प्रकारचे दगड काय करतो, जमा करत जातो. उदाहरणार्थ एखाद्या नदीवर, एखाद्या नाल्यावर आपण जेव्हा जातो, एखाद्या तलावावर आपण कपडे धुवायला जेव्हा जातो त्यावेळेस त्या नदी नाल्यामध्ये, तलावामध्ये जे छोटे छोटे शंख आणि शिंपले आपल्याला मिळतात ते सुद्धा आपण या वयामध्ये जमा करत जातो. कशासाठी? आपल्याला माहिती आहे की याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही आहे, पण तरीसुद्धा ती वस्तू आपल्याला आवडते, आपल्याला छान वाटते म्हणून आपण काय करतो, ती जमा करू शकतो. आणि म्हणून छंद कुठलाही असू शकतो, मग तो दगड गोळा करण्याचा असो की लहानपणी काकणांचा खेळ करीत असताना आईच्या तुटलेल्या बांगड्यांचे जे बिल्लोरी काच आहेत ते काच जमा करून मातीत दडवण्यासाठी जमा केलेले असोत किंवा प्रायमरी शाळेमध्ये भाजलेले चिंचोके जमा करण्याचा छंद असो किंवा एवढंच नाही तर आपण लहानपणी जोपासलेला एक छोट्या छोट्या लेखनांच्या तुकड्यांचा छंद, ह्या सुद्धा गोष्टी मनाला अतिशय आनंद देऊन जातात. आणि म्हणून लेखक म्हणतात किंवा पक्षी एखादे दगड गोळा करण्याचा किंवा पक्षी निरीक्षणाचा छंदसुद्धा छंद असू शकतो. आणि म्हणून मी उदाहरण देईन तुम्हाला की मारुती चितमपल्ली लेखक आहेत, निसर्ग लेखक. या मारुती चितमपल्लींचं पुस्तक आहे पक्षी निरीक्षणावरचं, की त्याच्यामध्ये त्यांनी तुमच्या सहवासातील तुम्ही पाहिलेली न पाहिलेली अशी वेगवेगळ्या प्रजातीच्या पक्ष्यांचं निरीक्षण करून त्यांच्यावरती पुस्तक लिहिलं. हा सुद्धा एक माणसांचा छंदच असू शकतो. म्हणजेच लेखक मारुती चितमपल्ली यांनी पुस्तक लिहिण्याच्यासाठी पक्ष्यांचं निरीक्षण केलं नाही, तर त्यांना आवड आहे, त्यांना छंद आहे, ते गोष्ट त्याला मनापासून आनंद देऊन जाते, म्हणून त्यांनी पक्षी निरीक्षणाला सुरुवात केली. आणि मग त्यांना कुठेतरी जाणवलं की आपण मिळवलेली ही माहिती जगाच्या समोर आली पाहिजे, की निसर्गात इतक्या प्रकारचे पक्षी आहेत हे जगाला समजावं, म्हणून पुस्तकाची निर्मिती झाली. त्या पुस्तकाला जेव्हा बाजारात मोलभाव मिळाला असेल, त्या मोलभावातून आलेला हा जो काय आहे पैसा आहे, हा पैसा त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवीत असेल, पण छंद मात्र त्यांना आनंद देऊन गेला. पक्षी निरीक्षणाचा छंद त्यांना आनंद देऊन गेला. आणि म्हणून निरीक्षण करायला शिका, कुठल्याही गोष्टीकडे निरीक्षण पद्धतीने बघायला शिका. एखादी गोष्ट तुम्हाला दिसली की त्याच्याकडे बारकाव्याने बघायला शिका. तुम्हाला ती गोष्ट प्रत्येक मिनिटाला काहीतरी शिकवीत असते, काहीतरी तुम्हाला ज्ञान देत असते, त्याच्यात आवड निर्माण करायला लावत असते. आणि म्हणून काय म्हणतात की कसलं कसलं वेड घेतात लोक डोक्यात, पण तेच त्यांच्या आनंदाचं आणि उत्साहाचं काय असते, रहस्य असते. कुठलाही छंद असू शकतो. कोणाला खूप जोरात सुसाट्याचा वारा आला, त्या सुसाट्याच्या वाऱ्यामध्येही कोणाला अंगणात उभं राहून तो वारा अंगावर झेलावासा वाटू शकतो. कोणाला खूप जोराचा पाऊस येत आहे आणि सुसाट्याच्या या धोधो पडणाऱ्या पावसात कोणाला बेफाम गाडी चालवावीशी वाटत असेल, तोही छंद त्याला आवड देऊन जात असेल. कोणाला त्या पावसात ओलचिंब भिजायला आवडत असेल, तर कोणाला छत्री न घेता फिरायला जाणं आवडत असेल. असे अनेक छोटे छोटे छंद असू शकतात, जे छोटे छोटे छंद आपल्याला सुख देऊन जातात. उदाहरणार्थ, आपल्या खिशात पैसे नसताना मनाला नयनाला सुख देण्यासाठी केल्या गेलेली विंडो शॉपिंग. विंडो शॉपिंग म्हणजे दुरून बघणे फक्त, आपल्याला घ्यायची नाही वस्तू, पण आपण बघू शकतो. हाही छंद लोकांचा असू शकतो. म्हणजे छंदाचे अनेक प्रकार असू शकतात आणि म्हणून कुसलंही कुठलंही छंद आपण काय करू शकतो, जोपासू शकतो. आणि म्हणून लेखक म्हणतात की कुठलाही वेड लोक डोक्यात घेऊ शकतात. आनंदाचं आणि उत्साहाचं रहस्य असते, तेच या वेडाचंही रहस्य असते की आपण आपल्याला आवडते म्हणून जो छंद जोपासतो तो छंद आपल्याला आनंद आणि उत्साह देऊन जातो. आनंद हवा असेल तर थोडं वेडं व्हावं लागतं, नेहमी शहाणं सुरतं राहून जमत नाही. काय करावं लागतं आपल्याला? जर आनंद हवा असेल तर थोडासा भन्नाटपणा, थोडंसं पागलपंती, थोडंसं वेडेपणा करणे गरजेचं आहे. का गरजेचं आहे? कारण छंद जोपासण्यासाठी माणूस पागलच असावा लागतो. उदाहरणार्थ छोटे छोटे दगड जमा करणे हे पागलपणाचंच लक्षण आहे. दुसऱ्याला याची जाणीव होत नसेल किंवा निसर्गाच्या सानिध्यात जाऊन वेगवेगळ्या झाडांचं निरीक्षण करणे, वेगवेगळे पानं जमा करणे, त्याची औषधी तयार करणे हे सुद्धा पागलपंतीच आहे. बगीच्यामध्ये जाऊन वेगवेगळ्या फुलांचं निरीक्षण करणे किंवा वेगवेगळी फुलझाडं स्वतःच्या बगीच्यामध्ये लावणे हे सुद्धा छंदच आहेत. म्हणजे नानाविध प्रकारचे छंद राहू शकतात. कोणाला वाचण्याचा छंद असू शकतो, कोणाला गायनाचा असू शकतो, कोणाला नाचण्याचा असू शकतो, कोणाला बागडण्याचा, खेळण्याचा, कोणाला टी व्ही बघण्याचा, कुठल्याही प्रकारची कृती जी तुम्हाला आनंद देऊन जात असेल अशा प्रकारची कृती आपण छंद म्हणून काय करतो, जोपासतो. आणि ह्या छंदांना जोपासण्यासाठी प्रत्येक वेळेस शहाणं सुरत बनून चालत नाही, तर काही वेळेला माणसाला थोडंसं वेडंसुद्धा व्हावं लागतं. असं जेव्हा वेडपण आपण स्वीकारतो किंवा वेडेपणाने आपण वागतो तेव्हा माणूस स्वतःसाठी आनंद निर्माण करीत असतो. आपल्याला माहिती आहे की जोरदार पावसामध्ये गाडी चालवणं घातक आहे, जीवावर बेतू शकतं. हे जे आपल्याला समजलं की आपण यामध्ये जीवाला धोका आहे, आपण ही कृती करू नये, हे शहाणपणाचं लक्षण आहे. परंतु मला जर तो छंद असेल, मला जर ती गोष्ट आवडत असेल की भन्नाट पावसामध्ये भन्नाट गाडी चालवणे, तर हा आनंद उपभोगण्यासाठी मी थोडंसं पागल म्हणून या भर पावसामध्ये बाईक उडवत नेणे हा सुद्धा माझा एक आनंद असू शकतो. फक्त त्या छंदाला थोडीफार लिमिट्सही असावी लागतात. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच बघूया. याचा पुढचा व्हिडिओ, पुढचा भाग आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहू.